नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आता ही जे बघत आहोत ती आपली ही डिस्प्ले नर्सरी आहे. आता आपण जे डेली व्हिडिओ बनवत असतो ते आपल्या मेन नर्सरीमध्ये, थोडक्यात आपण त्याला गोडाऊन नर्सरी म्हणू, त्याच्यामध्ये आपण हे व्हिडिओ बनवत असतो. आज आपण हे डिस्प्ले नर्सरीमध्ये खाली आलेलो आहे. आता डिस्प्ले नर्सरी आणि आपला जो मेन नर्सरी आहे ती आतून इंटरकनेक्टेडच आहे. आणि आता आपण जे खाली आलेलो आहे ते आपल्याला आता इथं जी लिंबूची रोपं भरायची आहेत बार्शीसाठी, सलगर साहेब म्हणून आहेत त्यांच्यासाठी जी लिंबूची रोपं भरायची आहेत ती भरण्यासाठी आपण आता इथं आलेलो आहे. आता बघू शकतोय, आता जे आपण डिटेल व्हिडिओ बनवले होते त्यामध्ये <clears throat> बघितलं होतं की आपलं डिस्प्ले नर्सरीचा पूर्ण व्हिडिओ असेल किंवा मेन नर्सरीचा जो व्हिडिओ होता ते सर्व आपण बघितलं होतं. तर आता पुन्हा एकदा आपण आपल्या डिस्प्ले नर्सरीमध्ये आज लिंबू लोडिंग करण्यासाठी इथं खाली आलेलो आहे. आता बघू शकतोय आपण हे अशा पद्धतीने आपली ही डिस्प्ले नर्सरी. आता इथं सर्व प्रकारची आपल्याकडं थोड्या थोड्या प्रकारची ही जी झाडं आहेत ती इथं आपण ठेवलेली आहेत. जे रोडला आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर रत्नागिरी रोडला असल्यामुळं जे पर्यटक जे कोकणामध्ये फिरायला जात असतात त्यांना ही नर्सरी बघितल्यानंतर लक्षात येतं डिस्प्ले नर्सरीमुळं, आणि त्यांची जी काही क्वांटिटी असेल ती जास्त असेल किंवा बाकी काही गोष्टी असतील त्यासाठी आपण मेन ऑफिसला त्यांना माहिती देण्याचं काम करत असतो. आणि या डिस्प्ले नर्सरीमध्ये सुद्धा किरकोळ रोपांचं आपण सेलिंग करत असतो. तर अशा पद्धतीने आता ही आपण आपली डिस्प्ले नर्सरी बघू शकतोय. एखाद्या छोट्या नर्सरीचा जेवढा एरिया असतो तेवढा आपला डिस्प्ले नर्सरीचा एरिया आहे हा. आता आपण जे लिंबूचं लोडिंग चालू आहे ते बघणार आहोत. आता हे जे लिंबूचं लोडिंग चालू आहे ते कागदी लिंबू म्हणजे साई सरबती लिंबूचं दीड वर्षाचं म्हणजे तीन किलोच्या बॅगमधल्या झाडांचं लोडिंग बघणार आहोत आपण. आता हा लिंबू लावल्यानंतर दीड ते दोन वर्षामध्येच आपल्याला उत्पादन घेता येतं आहे. आता बघू शकतोय आज आपलं हे थोडंसं यात्रेनिमित्त डिस्प्ले आपली नर्सरी सध्या आज बंद ठेवलेली आहे. फक्त आता आपल्याला जो स्टॉक भरायचा होता तो इथं रोप असल्यामुळं आपण आज आता इथं गाडी घेतलेली आहे. आता इथं आपण थोडंसं हे लोडिंग करणार आहोत शंभर झाडांचं, आणि राहिलेल्या चारशे झाडांचं जे लोडिंग आहे लिंबूच्या ते आपण आपल्या मेन ह्याच्यामध्ये करणार आहोत. अशा पद्धतीने आता बघू शकतो आपण.
आता हे बघू शकतोय आपलं लिंबूचं जे लोडिंग चालू आहे ते. तरी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या डेली अपडेट मिळत जातात. आता लिंबूबद्दल जर सविस्तर माहिती घ्यायचं म्हटलं तर लिंबूमध्ये कागदी लिंबू म्हणजेच मार्केट कागदी म्हणजेच साई सरबती किंवा पेपर लेमनसुद्धा म्हणतो आपण याला. आणि दुसरी व्हरायटी म्हटलं तर मार्केट लिंबू, त्याला आपण बारमाही लिंबू, कलमी लिंबू किंवा साय आपण त्याला <clears throat> बारा बारमाशी येणारं लिंबू असं सुद्धा संबोधतो. अशा विविध जाती असतात. त्याच्यामध्ये नंतर गळ लिंबू असेल, सीडलेस लिंबू असेल, ह्यासुद्धा व्हरायटी असतात. आता लिंबूचा आपण डिटेल व्हिडिओ जो बनवलेला आहे त्यामध्ये सविस्तर माहिती आपण दिलेली आहे, तो सुद्धा व्हिडिओ आपण बघू शकताय. आता लिंबू म्हटला तर जनरली पंधरा बाय पंधरावर लागवड अंतर असते. लावल्यानंतर आपल्याला हे आता हे जे लिंबू आहे सध्या कागदी लिंबू, ते लावल्यानंतर आपल्याला दीड ते दोन वर्षामध्ये उत्पादन चालू होतं आहे. बियाचं रोप असल्यामुळे ह्याची लाईफ जास्त राहते. कलमी रोपं जर घेतली आपण तर त्याची लाईफ कमी राहते. बारमाही लिंबू वर्षभर लिंबू त्याला राहतो, पण जाड साल असल्यामुळं जास्त रेट त्याला मिळत नाही. ह्या लिंबूला जरी मार्क सिजनेबल जरी असलं तरी क्वालिटी लिंबू येत असल्यामुळं आपल्याला रेट चांगला मिळतो. आणि पाऊस संपल्यानंतर आपण याला ताण द्यायचा असतो. आता हे सगळं खत पाणी छाटणी फवारणीचं जे काही नियोजन आहे ते आपण आपल्या रोपांबरोबर देत असतो. आता बघू शकतो आमची ही आता लोडिंगची टीम आहे. आमचे मॅनेजर झाडग्यांना असतील, गाडीचे चालक मालक प्रभाकर पाटील असतील, हे सुद्धा आता इथं अशा पद्धतीनं लोडिंग करताना आम्ही स्वतः इथं उभं राहून हे सगळं लोडिंग करत असतो. शेतकऱ्यांनी बुकिंग केल्यानंतर त्यांना खात्रीशीर रोपं देणं, घरपोच रोपं व्यवस्थित देणं ही आमची जबाबदारी असते. आणि रोपं दिल्यानंतरसुद्धा ती व्यवस्थित त्याची जपणूक करण्यासाठी किंवा त्याचा जो मेंटेनन्स आहे त्याचा करण्यासाठी आपण वेळोवेळी शेतकऱ्यांना गाईड करत असतो. आता नर्सरी मोठी असल्यामुळं पस्तीस एकरामध्ये जुनी नर्सरी आहे, चाळीस वर्ष झाली नर्सरीला आपल्या. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची सर्व प्रकारची झाडं आपल्याकडे उपलब्ध असतात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन, तसेच शासन मान्यता नर्सरी असल्यामुळं अनुदान पात्र नर्सरी आहे, अनुदानला बिल घेता येतं आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याकडं सगळ्या गोष्टी मिळत असतात. तरी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. आणि ज्या शेतकऱ्यांना व्हिजिट करायचे आहे त्यांनी नंबर दिलेल्या नंबरवर संपर्क करून अपॉइंटमेंट घेऊन यायचं आहे, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.